महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक योजना आणली आहे आणि त्याचं नाव आहे माझी लाडकी बहीण योजना. आता या योजनेचा फॉर्म नेमका कुठं भरायचा, कोणती कागदपत्र आवश्यक आहेत, याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटींच्या निधींची तरतूद सुद्धा केली आली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना सरकार दरमहा एक हजार पाचशे रुपये एवढी रक्कम देणार आहे आणि या योजनेचा लाभ विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार व सर्व स्तरातील महिलांना मिळणार आहे. ही योजना एक जुलैपासून या योजनेसाठी अर्ज करता येणार आहेत. पण मात्र अनेकांना फॉर्म कुठं भरायचा, या योजनेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याबाबत माहिती नाही. तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे देणार आहोत. ही जी योजना आहे ती राज्यातील महिला आणि मुलींसाठी राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये म्हणजे पंधराशे रुपये रक्कम देण्यात येईल अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी विधानसभेत दिली आहे. वय वर्षे एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना हे याचा लाभ होणार आहे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असलेल्या महिलांना याचा फायदा होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरता कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असावं. इन्कम टॅक्स भरणारी महिला या योजनेसाठी पात्र नसणार आहे, तिला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या सरकारी योजनेतून मानधन घेणाऱ्या महिलांना सुद्धा ही योजना लागू नसणार आहे आणि सरकारी नोकऱ्या करणाऱ्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. पण मात्र ज्या महिला सरकारी नोकरी करत नाही, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, अशा महिलांना मात्र या योजनेचा फायदा होणार आहे. यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत ते सुद्धा आपण पाहू. यासाठी लागणारे कागदपत्र आहेत ते म्हणजे आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, मूळ निवासी प्रमाणपत्र, राशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँकेचे पासबुक, मोबाईल क्रमांक आणि पासपोर्ट साईज फोटो अशा पद्धतीचे कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही हा फॉर्म नक्कीच भरू शकता. पण मात्र हा फॉर्म नेमका कुठं भरायचा याची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर ती सुद्धा यामध्ये दिली आहे. हा फॉर्म भरण्यासाठी ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकांकडे सुद्धा नोंदणी करता येईल. तर शहरी भागातील महिलांना वॉर्ड ऑफिसरकडे या संपूर्ण योजनेची माहिती मिळेल आणि त्या ठिकाणी नोंदणी करता येईल. आणि जर कधी तुम्हाला अडचण आली तर तुम्ही ई सेवा केंद्रावर जाऊन सुद्धा ही माहिती घेऊ शकता आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही या संपूर्ण प्रकार योजनेचा लाभ घेऊन अर्ज देखील दाखल करू शकता. अशा पद्धतीने या योजनेचा लाभ राज्यातील महिलांना होणार असल्यामुळं हे किती प्रमाणात किती टक्के महिला याचा लाभ घेतात हे आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र सरकारनं ही जी योजना महिलांसाठी आणलेली आहे या योजनेबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.